आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. तळेगाव दाभाडे नगर परिषद मालकीचे जेसीबी मशीन कचरा डेपो मोरखळा येथे जळून खाक. सफाई ठेकेदाराला भाडेतत्वावर दिले होते वापरास. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. सकाळपासून असणाऱ्या ढगाळ वातावरणानंतर मावळात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी. शेतकरी राजा चिंतेत. अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आयोजित चला हवा येऊ द्या कार्यक्रम 10 जानेवारी ऐवजी 24 जानेवारी रोजी होणार संपन्न. हवामान खात्याच्या अवकाळी पावसाच्या अंदाजामुळे बदलण्यात आली तारीख. मुलाला PWD येथे नोकरीला लावण्याच्या अमिषाने तळेगाव दाभाडे येथील 5 लाखांना वडिलांना आले फसवण्यात. शेतात मोबाईल टॉवर बसवण्याच्या बहाण्याने शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लिंबाजी गायकवाड या शेतकऱ्याची 54,490 रुपयाची फसवणूक. गोवंशीय पशुची कत्तलीला जाण्यापासून बजरंग दल गोरक्षक विभागाकडून यशस्वी सुटका. 15 जानेवारी ते 14 मार्चपर्यंत भटक्या विमुक्त समाजाला शिधापत्रिका वितरण करण्यासाठी शासनाची विशेष मोहीम. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.